नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऊस पीक घेत असता वेळेस आपण बऱ्याच ठिकाणी असं ऐकतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी जवळपास ऐंशी टन शंभर टन हे ॲव्हरेज आपण त्या ठिकाणी ऐकायला आपल्याला मिळत असतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस त्या ठिकाणी एवढं मोठं ॲव्हरेज येतं आहे तर याच्या येण्यामागचे काय कारण आहेत आणि आपल्याकडं चाळीस पन्नास टनच का येतं आहे, तर याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून काय की आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. तर तुम्ही पाहू शकता हा माझ्या मागं एक दीड महिन्याचा ऊसाचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हा खोडवा आहे. मागच्या वर्षी नवीन लागवड केली होती आणि यावर्षी हा खोडवा आहे. यामध्ये मागच्या वर्षी पाच पाच सहा सहा फुटवे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ऊसाचे जे शास्त्रज्ञ आहेत यांचं म्हणणं असं असते, चाळीस हजार जर एकरी फुटवे जर असले आणि एक जर ऊस आपला दोन किलोचा जर झाला तर आपलं एकरी ॲव्हरेज हे ऐंशी टन निघते. आपण तर पाहतो की आपल्याकडं एक एक ऊस तीन किलो चार किलो पाच पाच किलोपर्यंत ऊसाचं वजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आपण जर शेवटी ऊस काढल्याच्या नंतर टनाचं जर गणित लावलं तर त्या ठिकाणी आपलं जे ॲव्हरेज आहे हे चाळीस किंवा पंचेचाळीस हायेस्ट पन्नास टनाच्या वर जात नाही. तर याचं सर्वात मोठं गणितच हे आहे की एकरी फुटव्याची जर संख्या आपण मेंटेन जर केली तर नक्कीच आपल्याला आपल्या ऊस पिकामध्ये फुटवे वाढल्यामुळं टनाचं जे उत्पादन आहे त्या ठिकाणी निघू शकते. तसंच मित्रांनो, आपण पाहतो की ऊस हे खदाड पीक आहे, म्हणजे याला जास्तीत जास्त खतं लागतात. याच्या जे खताची जी भूक आहे ही जर आपण वेळोवेळी जर पूर्ण केली त्यामुळं पण आपल्याला ऊसापासून चांगलं उत्पादन मिळू शकते. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो की ऊसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवे कसे काढायचे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हा जसं एक दीड महिन्याचा प्लॉट आहे तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक फवारणी करायची आहे. मित्रांनो, या फवारणीची आपल्याला तीन स्टेपमध्ये ह्या फवारण्या करायच्या आहे, जसं की तीस दिवस, साठ दिवस आणि नव्वद दिवस. यामध्ये आपल्याला एक ग्राम नव्वद टक्क्यावालं जिब्रेलिक ॲसिड हे घ्यायचं आहे, एक ग्राम फक्त प्रति एकर. सोबत आपल्याला सिक्स बी ए एक ग्राम, या सिक्स बी ए सोबत त्याचं सॉल्वंट येते, याचं मिक्सचर व्यवस्थित करून आपल्याला काय करायचं आहे, या दोन्हीची आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. मित्रांनो, हे प्रमाण आपण एका एकरासाठी सांगत आहे आणि याच्या आपल्याला तीन फवारण्या करायच्या आहेत. ह्या तिन्ही फवारण्या आपल्याला तीस दिवस, साठ दिवस आणि नव्वद दिवस या दिवसामध्ये आपल्याला करून घ्यायच्या आहे. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण याची फवारणी करणार, जसं सिक्स बी एची आणि जिब्रेलिक ॲसिडची फवारणी आपण ज्या ठिकाणी केली, त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी एकतर आळवणी जर आपण करत असाल, आळवणी म्हणजेच ड्रिचिंग जर करत असाल तर पाच किलो आपल्याला बारा एकसष्ट झिरो आणि सोबत आपण मायक्रोन्युट्रिएंट्स मिक्सचर अर्धा ते एक किलो प्रति एकर या प्रमाणात घेऊन आपल्याला त्याची ड्रिचिंग करायची. किंवा जर आपण फवारणी करत असाल तर बारा एकसष्ट झिरो शंभर ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आणि सोबत आपण त्या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर जे आहे हे पंचवीस ते तीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण त्याची फवारणी करायची. त्याच्यासोबत ॲमिनो बेस झाईम घ्यायचा आहे, जे की मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांकडे उपलब्ध आहे. तर ते आपण चाळीस ते पन्नास एम एल या ठिकाणी आपल्याला दहा लिटरच्या पंपाला टाकून त्या तिन्हीची आपल्याला फवारणी करायची. ज्यावेळेस आपण याची फवारणी करणार आहे त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, स्टिकर टाकून फवारणी करायची. ज्यावेळेस आपण जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा सिक्स बी असेल याची फवारणी करत असेल किंवा आपण बारा एकसष्ट आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि ॲमिनो बेस टॉनिकची ज्यावेळेस आपण फवारणी करत असेल त्याही वेळेस आपल्याला काय करायचं, ऊसामध्ये फवारणी करताना आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर टाकायचं आहे. स्टिकर टाकण्याचं महत्त्व असं आहे की ऊसावर पाणी टिकत नाही. ज्यावेळेस आपण फवारणी करतो आपल्या औषधाचे चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला स्टिकर वापरून आपल्याला फवारणी करायची. आपल्या पिकामध्ये फक्त फवारण्या करूनच आपल्याला फुटवे येतात असं नाही, फुटवे आल्याच्या नंतर आपल्याला ते फुटवे पण टिकवणं खूप गरजेचं असते. तुम्ही पाहताच की फुटवे तर येतात पण फुटवे वर जात नाहीत, बारीक राहतात. काही फुटवे वर जातात, काही फुटवे बारीक राहतात. तर याच्यामध्ये काय होते, आपल्या फुटव्याची जरी संख्या मॅच झाली, प्रत्येक फुटव्याचं जे वजन यायला पाहिजे ते वजनही मेंटेन होण्यासाठी आपल्याला काय करावं लागते, त्याला चांगलं खाद्य द्यावं लागते. तर याबद्दल आपण आपल्या चॅनलवर सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, जो की खताबद्दल राहणार आहे. तो व्हिडिओ यानंतरच येणार आहे. त्यामुळं आपण काय करा, हे जे आपलं Krushisamrudhi यूट्यूब चॅनल आहे हे तुम्ही काय करा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय ऊस पिकाबद्दल येणारी जी नवनवीन माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसंच मित्रांनो, इथून पुढं आपल्या पिकामध्ये जसं की खोडकिडा असेल, हुमणी अळी असेल किंवा रोगांबद्दल आपल्याला या ठिकाणी जे मार्गदर्शन आहे हे याच चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही या फवारणीचा फायदा घ्या आणि याच्यापासून तुम्हाला नक्कीच काय फुटव्याची संख्या आपल्याला या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, धन्यवाद.